नमस्कार मी पंजाब डक आणि आतपासून एक परत एक अंदाज देणार आहे एक दोन तीन जुलैच्या दरम्यान परत काय होणार विदर्भामध्ये पूर्व विदर्भामध्ये म्हणजे नागपूर जिल्हा नागपूर वर्धा भंडारा गोंदिया तसंच त्याच्यानंतर अमरावती त्याच्यानंतर इकडं शेगाव तसंच नंतर घाटाच्या जा खाली जळगाव हे पट्ट्यामध्ये पुन्हा तिकडंच पाऊस पडणार पा। पा। म्हणजे एक दोन तीन जुलैच्या राज्यात चांगलं पावसाचं पा। जुलैच्या मग ज्यावेळेस समजा जुलैच्या मग दुसऱ्या आठवड्यात मग चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण सध्या तरी माझा एवढं पावसाचं वातावरण नाही भाग बदलत पडणार आहे विखुरलेल्या स्वरूपातच पाऊस पडणार आहे म्हणून हा आणज लक्ष आणि तीस तारखेचा पाऊस तुम्हाला सांगू इच्छितो सोलापूर जिल्हा म्हणजे पंढरपूरकडे देखील असणार आहे म्हणून हे त्यांनी देखील लक्षात येतं लातूर जिल्ह्यात देखील पडणार आहे धाराशिवकडं असणार आहे नगर जिल्ह्यात काय राहणार आहे कडाआष्टी बीडकडं म्हणजे आष्टी पाटोदा तिकायला भागात देखील पडणार आहे त्या शेतकऱ्याचे मला बरेच फोन आले तर आमचं सोयाबीन निघालं कापसं निघालेत आणि पावसाची नितांत गरज आहे तर त्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला एक आणि एक तारखेच्या दरम्यान तुमच्या कडा हस्ती देखील पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं इकडे इकडं पुन्हा त्याच्यानंतर एकूण आटपाडी सांगलीकडे देखील असणार आहे आणि त्याच्यानंतर कोकणपट्टी मात्र सगळीकडं राहणार आहे त्याच्यानंतर इगतपुरी नाशिक आणि नंदुरबारचा हे पाऊस मात्र कायम राहणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं आहे त्याच्यानंतर काही ठिकाणी ऊन देखील पडेल कडक ऊन देखील पडेल अचानक वातावरण बदल झाला दल पुन्हा उद्याच्याला एक मेसेज दिला जाईल धन्यवाद